आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग सव्वीसावा. या विषयावर आणखी एका दृष्टीनं माझे विचार मी इथं मांडत आहे. कर्माकर्मांचा, विधिनिषेधाचा विचार कर्मकांडात अंतर्भूत आहे. यालाच पूर्वमीमांसा असं म्हणतात. आद्य शंकराचार्यांनी शतश्लोकीत याबद्दल जे लिहिलं आहे ते असं: देह, स्त्री, पुत्र, मित्र, अनुचर, घोडे, बैल हे आपल्या संतोषाकरता आहेत असं मानून बहुतेक लोक जगत असतात. ते जर कसली मीमांसा करीत असतील तर इहलोकी फक्त मांसमीमांसाच करतात. ही मांसमीमांसा ज्याच्या आधारावर करतात, ज्याच्यावर जीवन अवलंबून असून सर्व व्यवहारपटुत्व ज्याच्यामुळं येतं, ज्यानं हे सौभाग्य प्राप्त होतं, त्याची मीमांसा मात्र हे करीत नाहीत. एते जीवंती येन व्यवहृती पटवो येन सौभाग्यभाजः तं प्राणाधिशमं तर्गत प्रसृतममुं नैव मीमांसयन्ति. अशा प्रकारे कर्मकांडात जे बुडालेले कर्मठ त्यांनी मांसमीमांसा करावी हेच ठीक. परंतु ज्यांनी परमात्म्यासंबंधी मीमांसा केली अशा उत्तर मीमांसेच्या अधिकारी व्यक्तींबद्दल त्यांनी बोलणं हास्यास्पद आहे. अशा व्यक्ती सर्व धर्मबंधनाच्या अतीत असतात. कर्मकांडात धर्माधर्म विचार करणाऱ्या आणि तेच सर्वस्व मानणाऱ्या व्यक्तींबद्दल बृहदारण्यक उपनिषदात केलेलं वर्णन वाचलं तर अशा व्यक्तींना स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल लाज वाटेल. उपनिषद वचन असं: अंधम तमः प्रविशन्ति ये अविद्याम उपासते ततो भूय इव ते तमः ते उ विद्यायाम रताः. ह्याचा सरळ अर्थ असा, जे अविद्येची उपासना करतात ते अत्यंत गाढ तमाप्रत पावतात. जे विद्येच्या ठिकाणी रत असतात ते त्याच्याहून देखील अधिक अंधतमाप्रत पावतात. शांकर भाष्य. फळ आणि फळप्राप्तीचं साधन एतद्रूप आणि विद्येहून भिन्न असा जो कर्ममार्ग त्याचं जे अवलंबन करतात ते ज्याच्यापासून संसारस्थिती निश्चितपणे प्राप्त होते अशा अज्ञानमय तमाप्रत जातात. जे उपनिषदांमध्ये वर्णन केलेल्या परमार्थाकडे दुर्लक्ष करतात त्यांच्या दृष्टीनं वेद म्हटला म्हणजे ज्याच्यामध्ये विधिनिषेध विषयक निरूपण केलेलं आहे असा जो वेदाचा भाग तो.
अविद्यारूप कर्माचं वेदाच्या ज्या भागात निरूपण केलेलं आहे ते भाग एतद्रूप जी विद्या त्या विद्येमध्येच जे सर्वदा रत होऊन राहतात ते आत्ताच निर्दिष्ट केलेल्या अज्ञानमय तमापेक्षाही जणू काय अधिक तमामध्ये प्रवेश करतात. एक मूर्ख तर दुसरे पढत मूर्ख. या दृष्टीनं भागवतामध्ये भक्त म्हणजे ज्ञानी भक्त किंवा भागवतोत्तम यांना कर्मधर्माचे नियम किंवा बंधनं कशी लागू होत नाहीत याचं वर्णन आहे. त्यावरील संत एकनाथ महाराजांची टीका फारच सुंदर आणि स्पष्ट असल्यानं विचारार्थ आता देत आहे. ती अशी: स्वधर्म कर्म हेची दोन्ही, निजसत्ता भोई करुनी, जो पहुडला भजन सुखासनी, ती पडे तै दंडनी स्वधर्म कर्मा. भजन सत्ता प्रताप लक्षणे, स्वधर्म कर्मा ऐसे दंडणे, वर्णाश्रमांचा ठावो पुसणे, होळी करणे कर्माची. एकनाथी भागवतातल्या दुसऱ्या अध्यायातल्या तीनशे बेचाळीस आणि तीनशे त्रेचाळीस नंबरच्या या दोन ओव्या होत्या. ह्याचा भावार्थ असा, स्वधर्म आणि स्वकर्म हे प्रत्येकाचं विहित कर्म असलं तरी या कर्मधर्मावर ज्याची सत्ता चालते ती सत्ता ज्याला प्राप्त झाली तो या कर्मधर्माचा दास नसून तो या कर्मधर्मांना आपल्या सत्तेनं आपल्या भजनरूपी पालखीचे भोई करतो. अशा वेळी त्याच्याकडून सहजच धर्मकर्मांचं पालन होत असतं. तथापि ते न झालं तरी त्याचा दोष त्याच्याकडे न जाता तो स्वधर्म आणि स्वकर्म यांच्यावरच जातो. हा दंड एवढा मोठा आहे की वर्ण आश्रम यांचा ठाव ठिकाणा पुसला जातो आणि कर्माची होळी केली जाते. इथं कर्मधर्माची बाधा कोणाला आहे आणि कोणाला नाही हे स्पष्ट केलं. जोपर्यंत ज्ञानबोध नाही तोपर्यंतच कर्माचं बंधन लागतं. ज्ञात्याला कर्मधर्म बंधनरूप नाहीत. या विवेचनावरूनही स्वामींना कर्मधर्मांच्या बंधनात गोमणं अज्ञानीपणाचं ठरतं. आणखी एक महत्त्वाचं वचन आहे, वर्णाश्रम भीमानेन श्रुतिदासो भवेन्नरः वर्णाश्रमविहीनस्तु वर्तते श्रुतिमूर्धनी.
भावार्थ असा, वर्ण आश्रम इत्यादी गोष्टींचा जो अभिमान धरतो तो श्रुतीदास होय आणि ह्यांचा अभिमान सुटलेला असेल त्याला श्रुतीमाऊली आपल्या मस्तकावर धारण करते. यावरूनच श्रुतीचा दास होण्यापेक्षा श्रुतीचा मुकुटमणी होणं केव्हाही भाग्याचं. तुकोबांचं असंच एक वचन आहे, ते असं, शिखासूत्र यांचा गुंतला जमान तोवरी जाण तू श्रुतीदास. स्वामी एवढ्या अधिकाराचे निश्चित होते तरीही अलौकिक नोहावे लोकांप्रती, अशा पद्धतीनं त्यांचा आचार होता. उपनिषद तीर्थ जोग यांना मिळालेला खुलासा पाहिला म्हणजे इतर शास्त्रांचा केस न काढता शास्त्रवचनानुसार आणि व्यवहार दोन्ही दृष्टींनी समन्वय साधूनच स्वामींनी निर्याण प्रसंगाची योजना आखली हे स्पष्ट होईल. सर्वसामान्य लोकांचं तेवढ्यानं समाधान व्हावं. तथापि विद्वानांकरिता थोडीशी शास्त्रीय चर्चा केली, विस्तारशः करावयाची तर पुष्कळच करता येईल. याबरोबरच प्रेमगंगेचा प्रवास या नवव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.